भरधाव कार उलटली अन मुलगी हवेत फेकली गेली. काळजाचा थरकाप उडवणारा व्हिडिओ व्हायरल. सोशल मीडियावर सध्या एका भयंकर रस्ते अपघाताचा व्हिडिओ मोठ्या प्रमाणावर व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये एका तरुणीच्या निष्काळजी ड्रायव्हिंगमुळे एक जीवघेणा अपघात घडल्याचे दिसत आहे. अपघाताचे हे दृश्य पाहून अनेक लोक रस्त्यावरील सुरक्षिततेबद्दल चिंता व्यक्त करत आहेत. व्हायरल झालेल्या व्हिडिओनुसार एक तरुणी भरधाव वेगात कार चालवत होती. कारचा वेग इतका जास्त होता की चालकाचे नियंत्रण सुटले आणि कार रस्त्याच्या कडेला घसरून अनेक वेळा उलटली. कार उलटण्याच्या या भयानक क्रियेत कारमधील ती तरुणी सीटवरून हवेत फेकली गेली आणि दुसऱ्या बाजूला रस्त्यावर पडली. सुदैवाने या भयानक अपघातात तिचा जीव वाचला, परंतु तिला गंभीर दुखापत झाली आहे. अपघात होताच जवळचे स्थानिक रहिवाशी आणि रस्त्यावरून जाणारे लोक तात्काळ घटनास्थळी धावले. त्यांनी जखमी मुलीला मदत करण्याचा प्रयत्न केला आणि त्वरित पोलीस व रुग्णवाहिकेला माहिती दिली. जखमी मुलीला तातडीने जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून तिच्यावर उपचार सुरू आहेत. अपघाताची ही संपूर्ण घटना जवळच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. व्हिडिओमध्ये स्पष्टपणे दिसून येतं की कारचा प्रचंड वेग आणि चालकाचा निष्काळजीपणा हेच या अपघाताचे मुख्य कारण आहे. हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर लोक भीती आणि चिंता व्यक्त करत आहेत आणि रस्ते सुरक्षा नियमांचे पालन करण्याची तसेच वाहन चालवताना जास्तीत जास्त सावधगिरी बाळगण्याची गरज व्यक्त करत आहेत.